दिवाळी सिरीजमधला बघा आजचा आपला हा चौथा प्रकार आहे. तर आज चौथ्या प्रकारामध्ये मी तुम्हाला आज दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीचे खारे चिरोटे. आपण गोड गोड चिरोटे वगैरे केलेले आहेत, तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर त्याच प्रकारे बघा आज मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला खारे चिरोटे कसे करतात ते आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि हे एवढे खुसखुशीत होतात ना की अंगठ्याने पण प्रेस केलं ना तरी पण ते लगेचच कुसकुरीत म्हणजे कुसकुरले जातात, एवढे मस्त होतात हे खारे चिरोटे. तर तुम्ही ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि या दिवाळीला आपल्या फराळामध्ये हा एक पदार्थ नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. म्हणून मी एकदम मनापासून सांगते की नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघा पूर्ण आणि ही रेसिपी तुम्ही करून बघा. एवढे खुसखुशीत होतात ना की घरी आजी आजोबा असतील ना तरी पण हे खातील रेस म्हणजे पदार्थ, एवढं भारी होतं. तर चला व्हिडिओ कुठेही स्किप न करता वेळ न वाया घालवता आपण लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा मी पीठ मळायला भांडं घेतलेलं आहे आणि ज्या मे मेजरमेंटच्या कपाने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता याच्यामध्ये आपण मैदा घेणार आहोत. एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे ना चाळलेलं, तर आता बघा एक कप मैदा घेते आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. कोणतं पण फराळ करणार ना आपण तेव्हा हे नेहमी पीठ चाळूनच घ्या, हे लक्षात ठेवा. मैदा बघा चाळून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे ओवं घेते आहे आणि ओवं बघा हातावर चांगलं असं क्रश करायचं, चांगलं असं चुरून चुरून ते घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घेऊया. आता मी इथे ओवं घेतलेलं आहे, तुम्ही जिरं पण घेऊ शकता, भाजलेलं जिरं, नाहीतर तुम्हाला चिली फ्लेक्स पाहिजे, ओरेगॅनो पाहिजे ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये घेऊ शकता, त्याचा पण फ्लेवर खूप छान ह्याच्यामध्ये लागतो. तर आता बघा मी सुक्कं पीठ आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना चार चमचे तूप घ्यायचं आहे. जो पोहे खायचा चमचा आहे ना त्या चमच्याने बघा चार चमचे तूप घ्यायचं आहे. आणि हे तूप ना पिठाला चांगलं असं लावून घ्यायचं आहे, चांगलं असं चोळून चोळून लावून घ्यायचं आहे, तेव्हा ते खारे चिरोटे एकदम आपले एकदम मस्त तयार होतात आणि एकदम असे खुसखुशीत होतात.
चार चमचे तूप घेतलेलं आहे बघा. आणि तूप जास्त घट्ट घ्यायचं नाही आहे, मीडियम असं थोडं वितळलेलं पातळ तूप घ्यायचं आहे. तूप काय घट्ट घेतलं ना तर ते तूप जास्त होतं, मग आपले पदार्थ तेलामध्ये विरघळण्याचं चान्सेस जास्त असतात. म्हणून तूप नेहमी जेव्हा आपण पिठाला वगैरे मोहन लावतो ना तेव्हा असं पातळ तूप घ्यायचं. पिठाला मोहन बघा छान असं लागलेलं आहे, मस्त असं त्याचा गोळा तयार झालेला आहे बघा. आणि आता आता मी हे साधं पाणी घेऊन पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी बघा घेऊन पीठ चांगलं असं मळून घेतलेलं आहे. आणि जसं आपण गव्हाचं कणकेचं पीठ मळतो ना पोळीचं, तसंच सेम मळून घ्यायचं आहे, चांगलं असं घट्टसर. थोडंसं आता बघा पाव चमच्याभर तेल घेऊन पिठाला आपण तेल लावून घेऊया. तेल बघा पिठाला चांगलं असं लावून घ्यायचं आहे आणि परत एकदा एक ते दोन सेकंदासाठी पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. गोळा बघा मस्त पिठाचा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण पीठ मळून घ्या, म्हणजे खारे चिरोटे खूपच छान तयार होतात. आता या पिठाला आपण झाकून ठेवून देऊया बाजूला पाच ते दहा मिनिटांसाठी. तो म्हणतो एका साईडला तेल गरम करत ठेवलं आहे, मंद आचेवर ठेवलेलं आहे. आणि आता एका साईडला बघा पोळीला लावण्यासाठी आपण साठा तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा मी तीन चमचे मैदा घेते आहे आणि तीन चमचे मैद्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. मी इथे तेल घेतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तूप पण घेऊ शकता, पण हे आपले खारे चिरोटे आहेत तर हे खुसखुशीत आणि कुरकुरीत खूपच छान होतात. म्हणून मी जसं केलेलं आहे ना साठ्यासाठी तसं तुम्ही पण करा, म्हणजे तुमचे पण चिरोटे खूपच छान होतील. आणि साठा आपण तयार करतो ना तर बघा जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम सर ठेवायचं आहे, म्हणजे तो पोळीला व्यवस्थित असा लागला जातो. तर आता बघा पीठ पण चांगलं भिजलेलं आहे आपलं, चांगला तो पीठ आपलं तयार झालेला आहे. तर आता आपण पिठाचा गोळा घेऊया आणि त्याचे ना आपण दोन भाग करून घेणार आहोत गोळ्याचे. पिठाचे दोन भाग करून घ्यायचे आहे, म्हणजे तो तेवढा आपल्याला पोलपाटावर ते पुरणार नाही, म्हणून त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत बघा. आणि आता या एका भागाचे ना एक साईजचे आपल्याला गोळे कट करून घ्यायचे आहेत. तर आता बघा मी ते सुरीच्या साहाय्याने एकसारखे कट करून घेते.
म्हणजे जे आपले चिरोटे आहेत ना छान असे एकसारखे तयार होतात खारे चिरोटे. चिरोटे करताना बघा आपण नेहमी चपाती लाटून घेतो, तीन चार चपात्या असा लाटून घेतो, नंतर त्याला साठा लावून मग गोळ करून मग त्याच्या आपण छोटे छोटे गोल कापून घेतो. पण आज आपण तसं न करता आज बघा मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवते आहे चिरोटे करण्याचे. एकदम ते जे छान असे लेअर सुटतात आणि करायला पण सोपे आहेत. हे बघा छोट्या छोट्या अशा पोळ्या लाट लाटून घ्यायच्या पोरी पुरी इतक्या, आणि जास्त पण अशा मोठ्या लाटायचे नाही, मग ते मोठे लाटले ना की तेवढे मोठे चिरोटे तयार होतात. आणि एकदम पातळ लाटून घ्यायचे आहे. आता पोळी बघा छोटीशी मी लाटून घेतलेली आहे. जे आणि आता तो साठा आपण तयार केलेला आहे ना तो बघा आता त्याला व्यवस्थित त्या पोळीला पूर्ण लावून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने लावा किंवा बोटाच्या साहाय्याने तुम्ही लावू शकता. पूर्ण कडेने मधून पूर्ण व्यवस्थित असं ते लावून घ्यायचं आहे. जे आपले चिरोटे बघा एकदम असे खुसखुशीत होतात ना, कुरकुरीत, ते ह्या ह्याच्यामुळेच होतात, जो आपण साठा लावतो ना त्यामुळेच होतात. आता बघा साठा लावून झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने मध्यभागी आपलं नख ते सुरीच्या साहाय्याने कट मारून घ्यायचं आहे फक्त. कट मारून झाली की बघा आता हलक्या हाताने आपल्याला त्याचा तसं रो रोल करून घ्यायचा आहे हलक्या हाताने. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करा म्हणजे तुम चिरोटे एकदम छान होतील. बघा छान असं व्यवस्थित रोल करून झालं की ते एकमेकांवर ठेवून आणि असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता लाटण्याने एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे लाटण्याने, आणि जास्त मोठे नाही करायचे. हे बघा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे असे थोडे जाड जाड ठेवायचे, म्हणजे ते खूप खुसखुशीत होतात आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात फुलल्यावर. तर आता तुम्हाला अजून एक करून दाखवते. सेम तसंच बघा पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटून झाली की त्याला तो साठा लावून घ्यायचा आहे. खिडकीमधून उन्हाचं इफेक्ट जास्त आलेला आहे म्हणून ते थोडं क्लिअर नाही आहे, पण बघा मी तुम्हाला सांगते आहे त्यानुसारच तुम्ही करा.
साठा लावून घेतला ना की ते सुरीच्या साहाय्याने आपल्याला मध्यभागी कट करून घ्यायचं आहे. बघा वरच्या साईडने थोडंसं सोडून खालच्या साईडने थोडं सोडून फक्त मध्यभागीने सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. आणि आता हलक्या हाताने त्याचा रोल करून घ्यायचा आहे. आणि तसंच बघा व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. आहे ना वेगळी पद्धत चिरोटे करायची, तर तुम्ही ह्या दिवाळीला नक्की दिवाळी फराळामध्ये खारे चिरोटे म्हणून तुम्ही हा एक प्रकार ॲड करा. हे चिरोटे ना चहाबरोबर खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. आणि आता मी आता ह्याच प्रकारे सर्व करून घेते. चिरोटेला लेअर्स किती छान आलेले आहेत बघा. नेहमीप्रमाणे आपण नेहमीपेक्षा आपण करतो ना त्याच्यापेक्षा आजचे चिरोटे वेगळे आहेत, म्हणून नक्की तुम्ही ट्राय करा. आता सर्व झालेले आहेत करून, तेल पण गरम झालेलं आहे. जेवढं पीठ घेतलेलं ना तेवढं तुम्हाला दाखवलेलं ना तेवढं ह्याचे मी सर्व ह्याचे चिरोटे करून घेतलेले आहेत बघा. आणि मस्त झालेले आहेत लाटून, आपले एकसारखे झालेले आहेत बघा. तेल पण चांगलं गरम झालेलं आहे, तर आपण लगेच तळायला घेऊया. तेल जास्त गरम नसावं, जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. आता बघा मी तेलामध्ये चिरोटा सोडलेला आहे, तुम्हाला अंदाज आलेला आहे की कितपत तेल पाहिजे आहे ते गरम. गॅसची फ्लेम लोवरच ठेवायची आहे, मीडियम पण करायचं नाही आहे, कारण आपण हे चिरोटे थोडे मीडियम हे जे असतात ना जाड हे जे त्याचे छान असे लेअर सुटायला पाहिजे, म्हणून आपण जास्त ते पातळ करायचे नाही, नाहीतर मग ते एकदम कडक होऊन जातात. तर तुम्ही असे थोडे मीडियमसर ठेवले ना तर ते छान असे खुसखुशीत होतात आणि त्याचे लेअर्स पण खूप छान असे पदर सुटले जातात. हे बघा किती छान मस्त असे लेअर्स त्याला सुटलेले आहेत. आणि जेवढे तुम्ही हे मंद आचेवर तळणार ना तेवढे ते खूप छान असे खुसखुशीत होतात, खायला पण अप्रतिम लागतात ते. आणि जेवढे तुम्ही लो फ्लेमवर हे तळणार ना चिरोटे तेवढे ते आतून पण छान असे तयार होतात, मस्त असे ते खुसखुशीत खमंग तयार होतात चिरोटे. एक बाजूने बघा तळून झालेले आहेत, त्यांना मी पलटी करून घेतलेला आहे. छान असा सो सोनेरी रंग आला ना की मग ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि बघा ना तुम्हाला समजत असेल, तेल बघा आता पूर्णपणे थंड झालेलं आहे, बबल्स त्याला किती कमी झालेले आहेत ना, ह्याचाच अर्थ आहे की आपले हे चिरोटे छान असे तळून झालेले आहेत.
तर बघा किती सुंदर रंग आलेला आहे, सोनेरी रंग आलेला आहे. इतपतच रंग ठेवायचा आहे, जास्त डार्क करू नका, नाहीतर काय होतं ना, आपण जेव्हा पदार्थ तेलातून काढतो ना तेव्हा पण ते थंड होईपर्यंत त्याची प्रोसेस चालू असते, मग त्याचा रंग अजून चेंज होऊन जातो. म्हणून कधीही सोनेरी रंग आला ना पदार्थाला की तेवढ्या ह्याच्यामध्येच काढायचा, जास्त डार्क करायचा नाही. तर आता बघा मी जेवढे चिरोटे पहिल्यांदा सुरुवातीला कमीच सोडले होते, पाच चिरोटे सोडले होते, ते तेवढे मी काढून घेतले आहेत बघा, काढून घेते आहे. आणि त्याला लेयर्स किती सुंदर आले आहेत बघा, पदर खूप छान सुटलेले आहेत. तर आता बघा मी तुम्हाला दुसरे असे परत एकदा सोडून दा तळून दाखवते. आता दुसऱ्या हे से दुसऱ्या ह्याला मी भरपूर असे त्याच्यामध्ये चिरोटे सोडते आहे. कढईमध्ये मावतील ना तेवढेच चिरोटे सोडायचे आहेत. आपण नेहमी असं गोड श चिरोटे वगैरे करतो, खारे चिरोटे करत नाही जास्त. तर बघा या दिवाळीला नक्की तुम्ही करून बघा. कोणाकोणाला गोड जास्त आवडत नाही तर त्यांच्यासाठी हा पदार्थ एक नंबर आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आता बघा चिरोटे तेलामध्ये सोडल्यानंतर चमच्याने ना त्याला वरून असं तेल सोडत राहायचं एक दोन सेकंद, म्हणजे त्याला छान असे लेअर सुटतात. आणि बघा आता मी अशाच प्रकारे पूर्ण हे तळून घेतलेले आहेत छान असे चिरोटे. त्याला लेयर्स किती सुंदर सुटलेले आहेत बघा, आणि ते दिसतात ना तेवढे सुंदर, तेवढेच खायला पण एकदम मस्त आहेत. तुम्ही एकदा खायची सुरुवात केली ना की तुम्ही खातच राहाल खातच राहाल, एवढे भारी लागतात हे. आणि हे चिरोटे ना व्यवस्थित असे डब्यामध्ये बंद हवा डब्यामध्ये भरून ठेवले ना की एक महिनाभर राहतात. पण ॲक्च्युली एवढे हे छान होतात ना, खुसखुशीत होतात की ते एकदा सुरू केलं ना चहाबरोबर वगैरे खायला की जे जेवढे केलेले असतात ना ते तेवढे लगेचच संपले जातात. फक्त दोनच दिवस ते राह राहतात असे आणि लगेचच ते संपले जातात. चिरोट्यांना रंग किती सुंदर आलेला आहे बघा, जास्त डार्क पण नाही आणि असं लाईट पण नाही आलेला आहे, एकदम असे फिकट पण नाही रंग आलेला आहे. आणि ते बघा मी आता अंगठ्याने फक्त प्रेस केला आहे तरी पण ते लगेचच असे त्याचा चुरा झालेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा ना, एवढे खुसखुशीत झाले आहेत तर त्याची चव कसली भारी झालेली असेल ना. तर तुम्ही नक्की ट्राय करा, मी एवढी तुम्हाला मनापासून सांगते आहे, तर तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि इतपत तर तुम्ही माझा व्हिडिओ हा बघत असाल तर प्लीज लाईक करा आणि या दिवाळीला ही रेसिपी नक्की करा. Thank you.